नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आहे 21 ऑगस्ट आणि आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला आज मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच आज मध्यरात्रीनंतर विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. आणि आता सध्या आपल्याला जे आहे नाशिक, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला सध्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत असेल. आणि तसेच आज रात्रीच्या दरम्यान आज रात्री 12 वाजेपर्यंत मराठवाड्यामधील म्हणजे नगर जिल्ह्यापासून ते जवळजवळ नांदेड जिल्ह्यापर्यंत आणि छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी धन्यवाद.